येत्या पंधरा तारखेला होणारी महानगरपालिकेची निवडणूक ही खरंच महत्वाची ठरणार आहे आणि यातील सर्वात श्रीमंत असलेल्या मुंबई महानगरपालिकेची निवडणूक ही दोन्ही ठाकरे बंधूंसाठी प्रतिष्ठेची ठरणार आहे, कारण दोन दशके एकमेकांपासून दुरावलेले हे ठाकरे बंधू आता या निवडणुकीच्या माध्यमातून का होईना पण एकत्र आलेले आहेत आणि याच युतीतल्या एक उमेदवार ज्या माजी महापौर राहिलेल्या आहेत, सो Vishakha Raut या आपल्या सोबत आहेत. मॅडम, तुम्ही अ, ज्येष्ठ आहात, अ, अनुभवी आहात, पुन्हा एकदा तुम्ही माजी महापौर राहिलेले आहात आणि पुन्हा एकदा आता तुम्हाला उमेदवार म्हणून उभं राहावं लागतंय. एवढी ही निवडणूक कठीण आहे?
नाही बघा, मी असं काही नाही की तुम्ही महापौर राहिल्यानंतर निवडणूक लढवू शकत नाही. महानगरपालिकेबद्दल आम्हाला आत्मीयता आहे. आजही म्हणजे मला जर चॉईस दिला, मला आमदारकी पण दिली दिली होती, पण तेव्हा काही वैयक्तिक कारणामुळे मी आमदारकी नाही घे-, घेतली. पण महानगरपालिका आत्ता जेव्हा महानगरपालिका आली तेव्हा मला विचारलं की तुम्ही लढाल का, तर मला महानगरपालिकेबद्दल आत्मीयता आहे, कळलं ना. इथे कसं असतं, अ, सगळे जे प्रश्न असतात आमदार अस-, झाल्यावर सुद्धा ते सुद्धा महानगरपालिकेशीच निगडीत असतात. मुंबईच्या आमदारांचे, मी असं म्हणत नाही की बाहेरगावच्या आमदारांचे, तर आमदारकीच्या ऐवजी मला महानगरपालिका त्याच्याकरता प्रिफर झाली. एक तर एरिया छोटा असतो, you can, अ, म्हणजे तुमचं कनेक्ट चांगलं होतं लोकांबरोबर, आणि मला महानगरपालिकेमध्ये काम करायला आवडतं. गेले अनेक वर्षापासून म्हणजे लोकांशी निगडीत जी कामं आहेत ती सगळी महानगरपालिकेशी कनेक्टेड आहेत मुंबईमध्ये. मग पाणी असो, अ, गटर असो किंवा अजून काही गार्डन्स आहेत किंवा काय आहे, हे सगळं महानगरपालिकेशी कनेक्टेड आहे. म्हणजे आमदार राहिलं काय आणि नगरसेवक राहिलं काय, उलट नगरसेवकाला महानगरपालिकेमध्ये जास्त मान दिला जातो, आमदारांनाही दिला जातो, पण नगरसेवकाला पहिला विचारलं जातं, कारण नगरसेवक त्या बृहन्मुंबई महानगरपालिकेचा एक घटक आहे.
शिवसेना फुटल्यानंतर आता पहिल्यांदा ही निवडणूक होतीये. तुम्हाला काय वाटतं, मतदार हे अनुभवी लोकांना मतदान करतील की आता नवीन समीकरण आहेत त्यांच्याकडे मत देतील?
मला ख-, खात्री आहे की जुन्या लोकांना, अ, लोकं प्रिफर करतील, कळलं ना, कारण सगळे अनुभवी आहेत. मग मी आहे, अ, श्रद्धा जाधव आहे, किशोरी पेडणेकर आहे, सचिन पडवळ आहे. आम्ही, ए, माझी तर ही चौथी टर्म आहे ॲज अ महानगरपालिकेमध्ये. तर अ, निश्चितच नव-, नवीन लोक सुद्धा तिथे हवी आहेत, पण एखाद्या वेळेला एखादा बाका प्रसंग आला तर जुनी लोकच ते हाऊस खांद्यावर घेऊन जा-, निघता, चा-, चालतात, कारण त्यांना अनुभव असतो काय वि-, काय बोलायचं काही नाही. आम्ही जेव्हा, आम्ही जेव्हा पहिल्यांदा ब्याण्णव साली महानगरपालिकेत गेलो तेव्हा नवीन लोक होती ना, तेच बोलायचे म-, सभागृहामध्ये तेच बोलायचे. आम्ही त्यांच्याकडे बघून बघून त्यांचं ऐकून ऐकून आम्ही शिकलो आणि आता आम्हाला कळतं कुठचं प्र-, उ-, प्रश्न विचारला, कोणी विचारलं तर आम्ही त्याची उत्तरं देऊ शकतो. त्यामुळे नवीन आणि जुने दोन्ही त्या महानगरपालिकेमध्ये इक्वल नंबरमध्ये हवे.
जु-, न-, अ, नव्यानी जुन्यांकडनं शिकायचं असतं, असं नाही की सगळेच नवीन ठेवायचे असतात. मग administration will take them for a ride. जुनी लोकं असतात ना, म्हणून ऍडमिनिस्ट्रेशन सुद्धा थोडं वचकून असतं की आम्ही सांगितलं हे आहे तर हे लोक सांगतील नाही हे चुकीचं सांगतायत. आम-, आम, नवीन लोकांना ते they can take them for a ride.
दादरच्या विभागात वाहतुकीची मोठी समस्या आहे, या समस्येवरती तुमचं काय मत?
एकतर अ, दादरमध्ये वाहतुकीची समस्या आहे याची मला पूर्ण कल्पना आहे. आमच्या इकडे कोहिनूरचं पब्लिक पार्किंग दिलेलं आहे, पब्लिक पार्किंग, पण तिथे आहे ना एक हजार रुपये अ, शुल्क घेतलं जातं दर महिन्याला. आता लोकल लोक आहेत, त्यांच्या गाड्या रस्त्यावर उभ्या राहतात, तर त्यांना फ्री मुक बिना शुल्क किंवा मोफत तिकडे पार्किंग दिली पाहिजे असं मला वाटतं. मोफत पार्किंग दिली तर सगळे, आणि माझं तर माझी तर इच्छा म्हणजे मी महानगरपालिकेमध्ये निवडून गे निवडून आल्यानंतर मला पहिल्यांदा तो प्रश्न सॉल्व्ह करायचा आहे की लोकल लोकांना मोफत पार्किंग तिथे द्यायला पाहिजे. दुसरं म्हणजे आमचं सिद्धिविनायक मंदिर ह्या विभागामध्ये येतं. सिद्धिविनायक मंदिरात दरवेळेला भक्तगण येतात, मग गाड्या घेऊन येतात, मोठे मोठे टुरिस्टच्या बसेस येतात, यांना सगळ्यांना पार्किंग रस्त्यावरच करायला लागते, कुठे दुसरीकडे करता येत नाही आणि त्यामुळे ट्रॅफिकची समस्या अ, ह्या विभागामध्ये जरा जास्त होते. मंगळवारी किंवा अंगारकी असेल किंवा नवीन वर्ष असेल, त्यामुळे लोकल लोकांना सुद्धा ही हा रस्ता बंद, तो रस्ता बंद, लोकल लोकांना जवळ जायचं असेल तर लांब वळसा घेऊन जायला लागतं, का तर गाड्या असतात. जर का एखादा ब-, एखादी पार्किंग लॉट एक्सक्लुझिव्हली सिद्धिविनायकाकरता का आपण, अ, अ, अवेलेबल केली तर मला नाही वाटत की ती समस्या राहू शकते. म्हणजे ह्या दोन प्रायोरिटीज आहेत, एक सिद्धिविनायक करता पार्किंग लॉट आणि आम सगळ्या इतर नागरिकांकरता कोहिनूरमध्ये जे पब्लिक पार्किंग आहे त्याच्यामध्ये मोफत, अ, पार्किंग करायला.
अनेक वर्ष मुंबईला लोकप्रतिनिधी नव्हता, त्यामुळे मुंबईकरांची कामं, मुंबईसाठीची कामं थांबली आहेत का? आणि जर ती थांबली आहेत तर त्यासाठी तुमच्याकडे पुढील आराखडा काय असेल?
बघा, मुंबई आम्ही चार वर्ष महानगरपालिकेमध्ये नव्हतो. आम, अ, अ, मंत्रालयच महानगरपालिका चालवत होती, कळलं ना आम्हाला. अ, मग कधीतरी चुकीचा फंड दिला जायचा, म्हणजे जिथे जरुरी आहे तिथे फंड न वापरता जिथे जरुरी नाही आहे तिथे फंड वापरला जायचा. आणि मुंबईचा फंड इतका, म्हणजे आता मला राजकारण आणायचं नाही, मला बोलायचं नाही आहे कारण ही निवडणुकीची वेळ आहे, पण फार चुकीचा फंड वापरला गेलाय आणि त्यामुळे अशी परिस्थिती आलेली आहे की उद्या जर का महानगरपालिकेचे कोणी रिटायर झाले ना, त्यांना देखील फंड देताना दोन म्हणजे त्यांचा जो स्वतःचा ग्रॅच्युटी असो, पेन्शन असो, हे देताना त्यांना सुद्धा महानगरपालिकेला सग एका वेळेला खूप लोक जर रिटायर झाले तर त्यांना पैसे देताना सुद्धा महानगरपालिकेची नाकीनऊ येणार आहे. मी जेव्हा सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णव ला जेव्हा मी महापौर होते ना, तेव्हा बृहन्मुंबई महानगरपालिकेचं budget minus six fifty crores होतं, मायनस सिक्स फिफ्टी. आता आम्ही जेव्हा उतरलो ना बावीस दोन हजार बावीस ला, तेव्हा ब्याण्णव हजार कोटी प्लस मध्ये होतो. आता किती राहिलंय ते तुम्हीच विचारा. असा फंड वाटला गेलाय, असा फंड वाटला गेलाय, ज्यांना नाही, ज्यांचा काही संबंध नाही अशा लोकांना पाच पाच कोटी, दहा दहा कोटी असा फंड वाटला गेलाय. ही काय पद्धत आहे? ही काय पद्धत आहे? महानगरपालिकेची तिजोरी काय लोकांचा टॅक्स पेयरचा पैसा आहे तो असा लुटायचा? मला बोलण्यासारखं खूप आहे, पण महानगर म्हणजे निवडणूक आहे म्हणून मी स्वतःला थोडा आवर घालते. पण सुज्ञ लोकांनी समजावं की असंच जर होत राहिलं ना तर महानगरपालिकेची तिजोरी संपूर्ण खाली होईल. मला मला असं म्हणायचं नाहीये, सी ती महानगरपालिका एक सर्व्हिस इंडस्ट्री आहे, ओके. सर्व्हिस इंडस्ट्रीमध्ये प्रॉफिट जास्त नसतो, पण काहीतरी गंगाजळी पैसे, उद्या इमर्जन्सी आली तर काय करतील? आधी शासनाकडनं महानगरपालिकेचं किती देणं आहे ना हे पहिले मंत्रालयाने दिलं पाहिजे. शिक्षण विभागाचं किती देणं आहे त्यांना विचारा, किती पैसे द्यायचे आहेत, ते देत नाहीत आणि उलट महानगरपालिकेकडनं फंड घेऊन जातात. हा कुठचा न्याय मला माहिती नाही. शासनाने महानगरपालिकेचे खूप पैसे द्यायचे, पण ते न देता उलट महानगरपालिकेतनच पैसे घेऊन जातात. आता मी तुम्हाला एकच साधं उदाहरण देते. आपली जी रजिस्ट्रेशन ऑफिस आहे, बृहन्मुंबई महानगरपालिकेचं नाही, शासनाचं जे महसूल खातं आहे त्याच्यामध्ये रजिस्ट्रेशन ऑफिस आहे. त्या रजिस्ट्रेशन मध्ये मुंबई महानगरपालिकेच्या एरियामध्ये जितके फ्लॅट विकले जातात त्याचं रजिस्ट्रेशन त्या त्या ऑफिसमध्ये केलं जातं. बृहन्मुंबई महानगरपालिकेला नवीन बांध बिल्डिंग बांधली की त्याची ओसी बीसी तर सोडूनच द्या, पाणी बृहन्मुंबई महानगरपालिका देते, गटर बृहन्मुंबई महानदी महानगरपालिका त्यांचं गटाराचं बघते, पाणी देते, मग त्यांना असेसमेंट देते. म्हणजे त्यातले पैसेतले एक टक्का तरी महानगरपालिकेला द्यायला नको, गव्हर्नमेंटच सगळे पैसे घेऊन जाते. रजिस्टर किती फ्लॅट दरवर्षी रजिस्टर होतात, लाखो फ्लॅट रजिस्टर होतात, सगळे पैसे महसूल खातं घेऊन जातं. बृहन्मुंबई महानगरपालिकेला काय देतात? एक टक्का तरी देतात का विचारा त्यांना.
आणि सगळी सोयी मात्र महानगरपालिकेने पुरवायच्या. वॉटर, गटर, मीटर सगळं आम्ही द्यायचं. सगळी साफसफाई पण महानगरपालिका, त्यांचे कचरा पण महानगरपालिकेनेच उचलायचा, सगळं करायचं. पण एक रुपया सुद्धा महसूल खातं देत नाही. दर वेळेला बजेटच्या मीटिंगला मी ओरडवून सांगते की हा रजिस्ट्रेशन मधला जो म- म- महसूल शासनाला मिळतो त्यातनं एक टक्का, फक्त एक टक्का त्यांनी महानगरपालिकेला दिला ना तर खूप अ, काही आम्ही साध्य करू शकतो, मदत होईल. उलट आमच्याच कडनं फंड ते घेऊन जातात. हा कुठचा न्याय मला माहित नाही.
त्यांनी आताच दादर प्रभागाचा लेखाजोखा मांडलाय. ही दादरची जी जनता आहे ती काय कौल मांडणार हे येत्या सोळा जानेवारीला आपल्याला समजणार आहे. कॅमेरा पर्सन संदेश मेनेसह मी संचारी आकेरकर, टाईम महाराष्ट्र, मुंबई.